उन्हाची आत्ताच तापल्या जरा ती.
पाणी आहे, पाय घसरेल.
लागते का काय डब्यात ओतून ठेवलं पाहिजे.
डब्यात मुंग्या होतील ओतून ठेवलं तर.
त्यासाठी हिवाळा आणला, त्याची पॅकिंग भारी होती म्हणून. मस्त. सो गाईज, तर काल आम्ही आणली होती आलू भुजिया डीमार्टमधून आणि आता आम्हाला जेवण दिलं आहे. तर आज आहे जेवणामध्ये झुणका, भाकर नाही चपाती, राईस आणि ही आंब्याची चटणी. सो आता मी घेणार आहे आलू भुजिया ह्याच्याबरोबर खायला. सो ही एक नंबर लागते, त्यामुळे एवढा मोठा पुडा आणलाय. आणि विहान पण आलेला आहे भिवून. लहान मुलांना जास्त द्यायला नसते, त्यामुळे आम्ही भिवून भिवून करतोय. पण आला
अरे काय डोळा दुखतंय ते माझे, धुळा गेला की.
गॉगल घातला. तर गाईज आता मम्मी चालली आहे शेतामध्ये. उन्हाची आत्ताच तापल्या जरा ती.
पाणी आहे, पाय घसरेल.
आज अतुल आणि मम्मी चालल्या शेतामध्ये. काय काय सुरू आहे का शेतात?
आता काय रस्ता करायचा सुरू आहे.
रस्ता करायला सुरू आहे. आता काय रस्ता करायला सुरू आहे, नावच आहे त्याचं, आम्ही ठेवणार आहे. आता काय रस्ता करायचं ठेवलं. तो गाईज चला आता अतुल आणि दोघं जण चालल्यात शेतात. आणि पाणी शीट गरम झालं म्हणून पाणी वाचले बघा, नाहीतर लय तापते.
गाडी सावलेली ठेवली नाही.
तो गाईज आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. सो तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या सियाला स्कूलला सोडणं उद्या ते. गाईज आम्ही कुठे तर जाणार आहे, तुम्हाला कंटिन्यू बघायला लागणार Vlog, तर समजणार आहे तुम्हाला आम्ही कुठं चाललो, सरप्राईज. सो सिया उद्या स्कूलला सुट्टी. आणि शेतावरनं बघा, आणि आले की जरा पण बसले नाही, आता लगेच लागले अंड्याचे भुर्जी आहे स्पेशल.
दोन आणले आणले.
हे अंडे दोन आणतात जाळीमध्ये, व्यवस्थित स्वच्छ बघा तिथे, जरा पण घाण दिसणार नाही तुम्हाला. हे असं स्वच्छ धुवून मम्मी इथं भुर्जी बनवायला अंड्याची.
बनवते.
हा तू बनवतेस? अरे वा, बनव बनव. हे सगळी तयारी करून ठेवल्या. सो हे केक कोणाला द्यायला? हा मला कशाला केक?
हा मोकळं फ्रीजमध्ये.
बरं द्या.
हा.
केक खातो काय, केक राहिला होता एवढा. तर गाईज आता आम्ही सगळेजण फॅमिली जेवण करून फिरून आलो. आणि किती दिवस झालं म्हणजे मला वाटतंय की एक महिना का दीड महिना झाला. मध्ये पाणी मारायला गेलतो तेवढंच, काय पाणी मारायला का, हां झाडाला पाणी मारायला गेलतो तेवढंच. त्याच्यानंतर मी एक महिना झाला अजून शेतावर गेलोच नाही. का असं असं निवांत म्हणे गेलोच नाही, कारण की माझ्या शूटमुळं मला वेळच मिळाला नाही फार्म हाऊसवर जायला. तर आता स्लाब वेळी गेलतो तेवढा एक दिवस, आणि त्यानंतर गेलोच नाही. तर आता जिना मारायचं सुरू आहे, मग उद्या जाणार आहेत मम्मी त्यांनी. काय काय चालू आहे सांगतो तुम्हाला. आता जिन्याचं काम चालू आहे, जिना उद्या वतणार. जिना आपण स्लाबच्या सोबत वतला नव्हता, नंतर ठेवलेला साईडला. सो उद्या होईल ते काम. आणि शेतात आपल्याला जायला काळी माती असल्यामुळे पावसाळ्यात कसं घर हे होतं ना, चिखल होणार, त्याच्यामुळं आम्ही जायसाठी आपल्या घरापर्यंत ते गेटपासून ते घरापर्यंत रोड केला आहे मुरुमचा. सो पप्पा रोज जातात त्याच कामासाठी. त्यांना पहिला तर मी सांगितले की कामगार लावूनच करून घ्या, तर स्वतः पण करत बसतात. म्हणजे माणूस पण लावला आहे की म्हणजे कसं त्यांना आता वय झाले, होत नाही जास्त, म्हणलं आराम करा. तर तरी कसं करतात काय नाही, कुठं कुठं चालू असते त्यांचं. मग ते मुरुमचा रोड करून घेतला आहे, थोडा बाकी आहे, अर्धा पूर्ण झाला आहे, फक्त एक साईड बाकी झाल्या. म्हणजे चिखलाचं काय टेन्शन नाही, डायरेक्ट पायरीला टेकवला आहे रोड, गेटपासून ते पायरीला. सो आता आम्ही जाणार आहे थोडं बाहेर. आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला कंटिन्यू उद्याच्या Vlog मध्ये बघायला मिळेलच. सो अजून सरप्राईज सांगणार नाही, आम्ही चाललो आहे कुठे तर बाहेर. तर ती पण तयारी करायची आहे. कालच आम्ही तयारी सगळी केलेली आहे जायची. सो अजून काय उद्या आहे ती बाकी ते, मग उद्या आम्ही निघणार आहे. कोण कोण जाणार आहे ते पण नाही सांगणार आत्ता, ते कंटिन्यू तुम्हाला बघायलाच राहणार. सो आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा.